जालन्याच्या घाटी रुग्णालयातील शवविच्छेदन गृहाचं शटर उघडेना, शवविच्छेदनासाठी जावे लागते मागच्या दाराने. शवविच्छेदनगृहात दुर्गंधी आणि घाणीचे साम्राज्य, मरणानंतरही व्यक्तींना सोसाव्या लागतात यातना. समस्येकडे जिल्हाधिकारी यांनी गांभीर्याने लक्ष देण्याची गरज. शवचिकित्सागृहातील कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणाचा मयत व्यक्तींच्या नातेवाईकांना करावा लागतोय सामना. जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील शवचिकित्सागृहात अर्थात शवविच्छेदन गृहाचं शटर उघडत नसल्याचा प्रकार समोर आलाय. शवविच्छेदनासाठी सुसज्ज अशी इमारत हवी असल्यानं आरोग्य विभागानं कोट्यवधी रुपये खर्चून जालना जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बाजूला शवचिकित्सागृह उभारले. मात्र या शवचिकित्सागृहाचे शटर मागील काही दिवसापासून उघडत नसल्याचा प्रकार समोर आलाय. शटर जाम झाल्याचं कारण देत सर्व मृतदेह हे मागच्या दाराने उत्तरीय तपासासाठी रूममध्ये नेले जात आहे. त्यामुळे मयत व्यक्तींना मेल्यानंतरही यातना सोसाव्या लागत आहे. शिवाय मयत व्यक्तींच्या नातेवाईकांनाही नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. कोट्यवधी रुपये खर्चून सुसज्ज इमारत बांधण्याचा काय उपयोग, असा सवाल आता सर्वसामान्यांकडून विचारला जात आहे. दरम्यान या समस्येकडे जिल्हा प्रशासनाने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली असून शवचिकित्सागृहातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणाचा सामना मयत व्यक्तींच्या नातेवाईकांना करावा लागत आहे. त्यामुळे याकडे जिल्हाधिकारी यांनी गांभीर्याने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.